पाथर्डीत तिरंगा रॅलीचा देशभक्तीच्या जल्लोषात प्रारंभ. आमदार मोनिका राजळे व जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या हस्ते फुगे सोडून रॅलीला सुरुवात. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पाथर्डी शहरात देशप्रेमाचा महासागर उसळला. भाजप नेत्या व आमदार मोनिका राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या नेतृत्वाखाली भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. सकाळी वीर सावरकर मैदानात नागरिक, विद्यार्थी, महिला आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले. आमदार राजळे आणि भालसिंग यांच्या हस्ते आकाशात रंगीबेरंगी फुगे सोडत रॅलीला सुरुवात झाली. देशभक्तीच्या घोषणांनी शहरातील चौक, गल्ली आणि रस्ते दुमदुमून गेले. रॅलीदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वीर सावरकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. रॅलीचे मार्गक्रमण नाईक चौक, कोरडगाव चौक, कसबा पेठ, जय भवानी चौक, मेन रोड मार्गे होत अजंठा चौकात राष्ट्रगीताने समारोप झाला. माजी सैनिकांचा सत्कार हा कार्यक्रमाचा विशेष आकर्षण ठरलं. शहरातील नागरिक, शासकीय अधिकारी, NCC विद्यार्थी आणि युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. ही रॅली केवळ मिरवणूक नसून पाथर्डीकरांच्या मनातील स्वातंत्र्याचा अभिमान आणि देशप्रेमाची प्रखर भावना व्यक्त करणारा ठरला. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.